नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने काढलेल्या जी आरच्या विरोधात कोर्टात जाण्याची भाषा मंत्री छगन भुजबळ यांनी सुरू केली. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. एकीकडे मराठा समाजातील नेतेच सरकारच्या जी आरवर टीका करत आहे, तर दुसरीकडे ओबीसी नेत्यांना मात्र या जी आरमुळे ओबीसी आरक्षण धोक्यात आले असून याविरोधात न्यायालयात आणि रस्त्यावरची लढाई लढण्याचा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यासह इतर ओबीसी नेत्यांना इशारा दिला आहे. मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात गेलात तर ओबीसी आरक्षणात एकोणावीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरनुसार घुसखोरी केलेल्या सोळा टक्केवाल्यांच्या विरोधात आम्ही कोर्टात जाऊ, अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली. सरकारने काढलेला जी आर ओके आहे याचा पुनरुच्चार मनोज जरांगे पाटील यांनी केला. एवढंच नाही तर सरकारने आता हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना प्रमाणपत्राचे वाटप सुरू करावे अशी मागणीही त्यांनी केली. आमचं ओबीसींशी भांडण नसून सरकारशी भांडण आहे. सरकारने कामं केली तर कौतुक करू, जी आर ओके आहे, उगाच गैरसमज पसरवू नका. ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढतील असा टोलाही जरांगे यांनी यावेळी लगावला. दरम्यान मराठा आरक्षणाच्या विरोधात न्यायालयात गेलात तर मग एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये सोळा टक्के आरक्षणाचा जी आर रद्द करण्यासाठी आम्हीही कोर्टात जाऊ. आमच्या हक्काच्या नोंदी असून जर सरकार कोर्टात गेले तर मग आम्हालाही हे करावं लागेल, असंही जरांगे म्हणाले. मराठा समाजाविरोधात लढण्यापेक्षा ओबीसी नेत्यांनी समाजासाठी लढावं, त्याने कल्याण होईल. आम्ही सरकारशी समाजासाठी लढतो, आम्ही सरकारशी समाजासाठी लढलो आणि आरक्षण मिळवलं, असेही मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. एकंदरीतच मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांना इशारा दिलेला आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.